हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, गुड मॉर्निंग. बोला, कसे आहो सगळेजण? मजेत आहात ना? तर पहा, आता मी आली व्हिडिओ शूट करायला आणि व्हिडिओ शूट करायला सकाळीच आलो होतो आम्ही. आणि कोण कोण आलो होतो नक्कीच तुम्हाला सांगू. तर पहा कंटिन्यू ब्लॉग.
जाऊ शकता तुम्ही, चालले का?
तर मित्रांनो, आता आम्ही व्हिडिओ शूट करायला आलो इथं कळंबेश्वरला. मी, तुमचे दाजी, त्याचबरोबर आमच्याबरोबर आहे देवानंद दादा, रेखावहिनी, आम्ही असे खूप सारे जण व्हिडिओ शूट करण्यासाठी इथं कळंबेश्वरला इथं आलो. व्हिडिओ शूट वगैरे केले, त्यांचे पण व्हिडिओ शूट झाले आणि माझे पण व्हिडिओ जे दादा कोंडकेचे सॉन्गचे आहेत, जे मी डेली बनवते, तर ते व्हिडिओ तुमच्या दाजीबरोबरचे शूट वगैरे झाले. त्याच्यानंतर परत मी काही व्हिडिओ शूट करायला लागली, तेवढ्यात दादाबरोबर आमची भेट झाली. तर ह्या प्रकारे झाली भेट.
मला आनंद झाला तुम्हाला भेटून. हा, खूप दिवसाची इच्छा होती, कारण मी एक वेळ तुम्हाला लाईव्हवर पण बोललो होतो तुमच्यासोबत.
हो का?
हो.
तुमचं सरनेम तर सांगितलं इंगळे पण.
शिलवंत इंगळे.
शिलवंत इंगळे.
हो, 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 शिलवंत इंगळे.
कमेंट.
5 वाजता तुम्ही लाईव्हवर असता ना?
संध्याकाळच्या वेळेस.
हा.
बरोबर आहे. हो, हो.
लाईव्हवर असतो. तुम्हाला पाहिलं मी.
हा.
पहिलाच वेळ तो पाहण्याचा.
हो का?
हो का?
हा, मग मग काही टाइमच नाही
ठीक आहे ना दादा. आम्हाला आनंद झाला बा तुम्हाला भेटून, लय खुशी झाली.
मला पण आनंद झाला.
व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा. हा?
बिलकुल.
आणि आपल्या लोकांना सपोर्ट करत राहा, सपोर्ट करत राहा. चांगलं वाटलं दादा भेटून.
Roshni & Harish या चॅनलला सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.
आणि कमेंट करायला विसरू नका, कमेंट पण करा. आणि दादा, आता म्हणजे आम्ही रील्स बनवण्यासाठी इथं आलो, व्हिडिओ शूट करण्यासाठी आलो, तर थोडेफार काही व्हिडिओ शूट वगैरे केले, तेवढ्यात दादा आले सरतन घेऊन. तर आता दादाबरोबर भेट झाली, मग दादाबरोबर पण रील्स वगैरे बनवली. तर नक्कीच पहा Roshni Harish Ingale Vidarbhian या चॅनलवरती दादाबरोबर एक सॉन्ग बनवलं मी.
स्टार्ट. घ्यायचं.
तर मित्रांनो, या प्रकारे आम्ही व्हिडिओ शूट वगैरे केले, कारण की उन्हामुळे आमचा कॅमेऱ्याला येत होता अटॅक आणि खटखट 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 तो कॅमेरा करतच होता. तुम्ही पाहिलंच आता दादाबरोबर बोलताना, व्हिडिओ शूट करताना आमचा मोबाईलचा कॅमेरा कसा त्याला अटॅक येत होता बिचाऱ्याला. तरी पण दादाबरोबर एक व्हिडिओ वगैरे बनवला आणि खूप छान वाटलं. शिलवंत इंगळे दादाबरोबर भेटून खूप छान वाटलं, कारण की ते दादा आहेत कळंबेश्वरचे आणि आम्ही कळंबेश्वरलाच व्हिडिओ शूट करायला गेलो होतो. आणि दादा इंधन, जे आमच्याकडे इंधन म्हटलं जाते आणि दुसरीकडे सरतन म्हटलं जाते, तर सरतन आणायला गेले होते. तर मध्येच शेतशिवारामध्ये त्यांच्याबरोबर आमची भेट झाली, तर दादांनी ओळखलं आम्हाला आणि तिथं चांगले त्यांच्याबरोबर पण सॉन्ग वगैरे झाले आणि छान वाटलं की बुवा चला कुठंतरी आपली पण थोडीफार ओळख होऊन राहिली आणि <laughs> लोक आपल्या आवडीने व्हिडिओ पाहतात. दादा आमच्या लाईव्हमध्ये पण येत असतात म्हणाले, आले होते. तर आता व्हिडिओ वगैरे शूट झाले. तर मी आता लागली चिंचा घ्यायला. आणि सर्वात मेन गोष्ट, आमच्याकडे या चिंचांना इंग्रजी चिंचा म्हटल्या जातात, पण तुमच्याकडे काय बोलल्या जाते या चिंचांना तर नक्की कमेंट करून सांगा, कारण की आमच्याकडे तर इंग्रजी चिंचा म्हटल्या जातात, पण माझ्या पनूला हे चिंचा ना लय आवडतात. त्या दिवशी व्हिडिओ शूट करायला आलो होतो, त्यावेळेस तो एकदम निराश होता आणि त्याला खूप खुशी झाली होती, चांगलं वाटलं होतं. तर म्हटलं चला आज पनू सोबत नाही तर काय झालं, पनूची मम्मी आहे ना, पनूसाठी चिंचा घेऊन जाणार. तर मग आता मी माझ्या पनूसाठी चिंचा घेतल्या आणि तुम्हाला सर्वांना सांगते की हा व्हिडिओ आहे ना हा 3 ते 4 दिवसाआधीचा शूट केलेला होता, पण आमचा जो कॅमेरामॅन आहे तर त्याचं पेपर वगैरे चालू आहेत, तुम्हाला सर्वांना माहीत आहे 10वीची परीक्षा चालू आहे. तर फोन आहे ना आमच्या कॅमेरामॅनजवळ असते जास्त अभ्यास करण्यासाठी, तर व्हिडिओ वगैरे वेळेवर काही येऊन नाही राहिले आणि व्हिडिओ एडिट पण करणं होऊन नाही राहिले, कारण की अभ्यास चालू आहे 10वीच्या परीक्षेच्यामुळे. तर लेट झाला व्हिडिओ, सॉरी, पण सर्वांनी ब्लॉग कंटिन्यू पहा आणि कसे वाटले चिंचा नक्की सांगा.
अरे चाल म्हटलं मी ना, वापस घे नाही म्हटलं.